नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि अभूतपूर्व असं यश भाजपाला आणि महायुतीला मिळालेलं आहे. महायुतीला मिळालेल्या एकूण जागेंपैकी केवळ भाजपाच्या 132 जागा निवडून आलेल्या आहेत आणि बहुमताचा आकडा हा 145 आहे. मात्र महायुतीनं 200च्या पुढे जागा जिंकून जे तर तिथे सत्ता स्थापनेचा मार्ग अत्यंत त्यांचा सुलभ झालेला आहे. मात्र अजितदादांनी त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी देखील मुख्यमंत्री पदाचा थोडासा हट्ट धरलेला होता. मात्र अजितदादा पवार यांनी भाजपचा मुख्यमंत्री होण्यासाठी जे तर समर्थन दिलं, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी देखील मुख्यमंत्री पदाचा हट्ट सोडल्याचं समजतं आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपाला मुख्यमंत्री पदावर नियुक्ती करण्यासाठीचे अनेक पर्याय खुले झालेले आहेत आणि म्हणूनच एकीकडे महाराष्ट्राची ही राजकीय परिस्थिती आणि केंद्रातलं भाजपचं सरकार हे अल्पमतातलं असल्यामुळे त्यांना चंद्राबाबू नायडू त्याचप्रमाणे नितीश कुमार यांचा सहारा घ्यावा लागला आणि या कुबड्या घेत असताना या कुबड्यांनी त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवली आणि एक प्रकारे केंद्र सरकारला अर्थात मोदींना आर्थिकदृष्ट्या ब्लॅकमेलिंग करण्याचा जे तर कार्यक्रम सुरू केलेला आहे. यातून सुटकारा मिळतो काय? कारण आता महाराष्ट्राच्या चिंतेतनं भाजपा मुक्त झालेली आहे. तर केंद्रामधलं सरकार बळकट करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये शरद पवार काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना खिळखिळी झालेली असताना केंद्रातले यांचे खासदार फोडून भाजपामध्ये आणता येतात का, असाही एक विचार सुरू झालेला आहे. आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीच्या केंद्रीय राजकारणामध्ये सामील करून घेऊन केंद्रातलं सरकार मजबूत करून नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांची बार्गेनिंग पॉवर कमी करता येते का, एकीकडे हा विचार सुरू आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राची सत्ता इथे पहिली महिला मुख्यमंत्री देता येते काय आणि ती पहिली महिला मुख्यमंत्री या अमृता फडणवीस असू शकतील काय, यावर देखील भाजपच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. हा पर्याय देखील तपासून पाहिला जात आहे, जेणेकरून अमृता फडणवीस यांची मुंबईमध्ये खूप चांगली क्रेज आहे. त्या जरी सक्रिय राजकारणामध्ये नसल्या तरी त्या चर्चेमध्ये आहेत. फेसबुकवर त्यांचे खूप मोठे फॉलोअर्स आहेत, इंस्टाग्रामवर फॉलोअर्स आहे आणि विशेष करून तरुणांमध्ये त्यांची क्रेज आहे. या क्रेजचा फायदा घेऊन मुंबई महापालिकेमध्ये भाजपाला सत्ता मिळवण्यासाठी अमृता फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करून मुंबई महापालिका काबीज करता येऊ शकते, असा एक पर्याय समोर आलेला आहे. आणि यावर गहन चर्चा सुरू असल्यामुळेच मुख्यमंत्र्याची पदाची जी काही भिजत घोंगडं पडलेलं आहे ते यामुळेच पडलेलं आहे. हा देखील एक अँगल तपासून पाहिला जात आहे. असं जर झालं तर या महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री देण्याचा मान भाजपला मिळेल आणि त्याचबरोबर ही पहिली महिला मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे माजी उपमुख्यमंत्री यांची सुविद्य पत्नी असेल, असा एक पर्याय समोर येऊ शकतो. असं जर झालं तर महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळू शकेल. अर्थात हे झालं आमचं मत. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि वाट बघूयात महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळते का. नमस्कार.